ड्युटीमुळे SRPF जवानांचे बेहाल झालेले आहेत. व्हॉट्सअपवर एक पत्र लिहून त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. व्हॉट्सअपवरील मेसेज व्हायरल झालेला आहे. 3-3 दिवस ड्युटी करावी लागते, धड जेवणही मिळत नाही असं हे जवान म्हणतायत. नक्षलग्रस्त gondia मधून आराम नसतानाही पुण्याला पाठवलं जातं, वरिष्ठ मात्र व्यवस्था न करता रजेवर गेलेत असा संताप या जवानांनी व्यक्त केलेला आहे. 5 मिनिटं सुद्धा आराम मिळत नाहीये, रात्रभर प्रवास करावा लागतो, दिवसभर उभं राहावं लागतं आणि पोटही रिकामं असतं. दैनंदिन विधी करायलाही वेळ देत नाहीत असा संताप या जवानांनी व्यक्त केलेला आहे. ना झोप ना जेवण, नुसता प्रवास आणि ड्युटी असा संताप या जवानांनी व्यक्त केलाय. 5 मिनिटं सुद्धा आराम करायला मिळत नाहीत असंही जवान म्हणतात. रात्रभर प्रवास करावा लागतो, दिवसभर उभं राहावं लागतं आणि तेही उपाशी पोटी. आमच्या कंपनीला जनावरासारखी वागणूक दिली जाते. 13 तारखेला रात्री 1:30 वाजता हा मेसेज व्हायरल झालेला आहे. वरिष्ठ मात्र व्यवस्था न करता रजेवर गेले तसा संताप SRPFच्या या जवानांनी व्यक्त केलेला आहे. व्हॉट्सअपवर पत्र लिहून त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. सध्या हा मेसेज जो आहे तो चांगलाच व्हायरल झालेला आहे. निवडणुकीच्या काळामध्ये SRPF पासून पोलिसांचीही काय अवस्था होते ते आपण पाहिलेलं आहे. तासन तास ड्युटी करावी लागते आणि अशा प्रकारे आराम तर मिळत नाहीच, मात्र रात्रभर प्रवास केल्यानंतर दिवसाही उभ्यानं ही सगळी ड्युटी करावी लागते. पोटात अन्नाचा कण नसताना 12-12 तास अशा प्रकारे उभं राहावं लागतं आणि त्यामुळे या जवानांनी संताप व्यक्त केलाय. व्हॉट्सअपवर त्यांनी एक पोस्ट टाकली होती आणि ती आता चांगलीच व्हायरल झालेली आहे. आता याची दखल घेतली जाणार का हा महत्त्वाचा मुद्दा असेल. निदान माणुसकीनं वागावं ही या जवानांची साधी अपेक्षा आहे. जवानांचे काय हाल बेहाल झालेले आहेत या निवडणुकीच्या काळामध्ये ते आपण पाहतोय. निवडणुकीच्या काळामध्ये असलेली जादा ड्युटी या जवानांना करावी लागते आणि त्याचाही परिणाम त्यांच्या प्रकृतीवर होताना दिसतोय. त्यामुळे काही जवानांनी आपला संताप व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्यक्त केलेला होता. व्हॉट्सअपवरची ही पोस्ट जी आहे ती आता सध्या व्हायरल होते. त्याचबरोबरचा हा जो फोटो आहे तो या जवानांची अवस्था काय आहे ते दाखवतोय. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी ब्रिजमान जयस्वाल यांच्याकडून. ब्रिजमान, काय अवस्था झालेली आहे SRPFच्या या सगळ्या जवानांची? ही काय पोस्ट आहे, कोणी लिहिली आहे, काही दखल याची घेतली गेली आहे का?
निखिला, पुण्याच्या कारंजामधला हा फोटो आहे तो व्हायरल झालेला आहे आणि SRPF चे जे जवान आहेत ते सलग 3 दिवस तिथं बंदोबस्तला होते आणि बंदोबस्तमध्ये असताना त्यांना राहण्याची सोय नव्हती, गैरसोय झालेली होती, म्हणून ते पेट्रोल पंपवर रस्त्यावर ते झोपलेले होते असातला तो फोटो चित्र आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्यातला एकानी असा एक मेसेज बनवून व्हायरल केलेला आहे ज्यामध्ये ती आपली व्यथा मांडलेली आहे की त्यांना 3 दिवसापासून अशी परिस्थिती त्यांची आहे आणि त्याच परिस्थितीतून त्यांना तिथं राहावं लागत होतं. आज हा दुपारचा पत्र आहे त्यांनी जो टाकलेला आहे, मात्र ह्याबाबत प्रशासनातर्फे अजून काय दखल घेतली गेली ह्या संदर्भातली अधिकृत माहिती आपल्या जवळ आलेली नाही. पण हा जो प्रकार झालेला आहे तो कुठेतरी नक्कीच चुकीचा आहे, गैरसोय झालेली आहे असं वरिष्ठ जे पोलीस अधिकारी, माजी पोलीस अधिकारी आहेत त्यांचं म्हणणं आहे. निखिला.
नक्कीच ब्रिजमान, आणि निवडणुकीच्या काळामध्ये SRPF असो किंवा मग इतर पोलीसही असो, त्यांची ड्युटी किती वाढलेली असते आपण हे पाहिलेलं आहे आणि त्यामुळे 12-12 तास अशा प्रकारे ड्युटी करून अगदी झोपही नाही, कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही, हे प्रत्येक वेळेला दिसून आलेलं आहे. एका जवानाचा खरं तर हा संताप आहे. अपेक्षा करूयात की या पोस्टमुळे त्या जवानावर कुठल्याही प्रकारची कारवाई होऊ नये. मात्र जी काही दृश्य आपल्याला दिसत आहेत ती अक्षरशः म्हणजे माणुसकी देखील लाजेल हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर असं वाटतं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.